हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया शिवा या मालिकेचा चार फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. गॅरेजमध्ये सगळी पाना गँग आशू आणि शिवासाठी जेवण घेऊन आलेले असतात. सगळे एकत्र जेवण जेवतात आणि सगळे गेल्यावर आशू गेट लावत असतो. तेव्हा शिवा बोलते, आशू गेले सगळे, आशू तू थकला असशील ना आता, तू जरा झोपून घे आता. तेव्हा आशू बोलतो, नाही इतक्यात कुठे. तेव्हा शिवा बोलते, अरे झोप नाही येते का तुला? तेव्हा आशू बोलतो, "हम्म." तेव्हा आशू बोलतो, रात तो अभी जवान है. तेव्हा शिवा बोलते, बापरे. शिवा बोलते, हे तुम्ही म्हणताय? तेव्हा आशू बोलतो, काय आहे ना शिवा, मी आयुष्यात कधी अशी सिच्युएशन अनुभवली आहे ना इमॅजिन केली आहे कधी की आपण असे असू एकत्र. म्हणजे आपण नाईट्स आउट नाईट आउट्स केलेत एकत्र, पण ते कधी कोणाला मदत करायची म्हणून, कधी कुठे अडकलो आहे म्हणून असे नाईट आउट केलेत. असं एकमेकांसाठी एकत्र म्हणून पहिल्यांदा करतोय. तेव्हा शिवा बोलते, आशू खरं तर इतक्या दिवसात एवढं काही घडून गेलं आहे ना, माझा विश्वासच बसत नाही की आपण असं एकत्र आहोत. पण मी तुला एक सांगू का, मी ना खूप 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 खुश आहे. आशू बोलतो, मी पण खूप खूप डबल खुश आहे, पण मला ते आईची काळजी वाटते जरा. तेव्हा शिवा आशूच्या खांद्यावर हात ठेवते. तेव्हा आशू बोलतो, ए पण डोंट वरी, मी इमोशनल नाही होते हां, मी एकदम प्रूफ करून दाखवणार सगळ्यांना. तेव्हा शिवा बोलते, आणि मला विश्वास आहे तू हे करशील. तेव्हा शिवा बोलते, आणि मला पण आहे रे काळजी सीताईची, कारण सीताई तेव्हा काही बोलली नसेल पण तिला आठवण तर येत असेल ना, तिला वाटत असेल तुझ्याशी बोलावं. तेव्हा आशू बोलतो, हो शिवा, पण खूप गोष्टी बदलल्या गं आता. तेव्हा शिवा बोलते, आशू हे बघ, हळूहळू सगळं नीट होईल, आपण आहोत ना आता एकत्र. तेव्हा आशू बोलतो, आपण एकत्र आहोत आणि मला तुझ्यावर विश्वास आहे खूप जास्ती. तेव्हा शिवा बोलते, बाप रे नक्की का? तेव्हा आशू बोलतो, नक्की. तेव्हा शिवा बोलते, आशू आई आणि आजी पण किती खुश होत्या ना. तेव्हा आशू बोलतो, हो पण शिवा ऐक ना गं, त्यांना त्रास झाला ना माझ्यामुळे खूप, म्हणजे त्यांनी मला त्यांच्या मुलासारखं मानलं आणि मी त्यांच्या मुलीला त्रास दिला. तेव्हा शिवा बोलते, आशू आता झालं ते झालं, सगळं घडून गेलंय, हे बघ सगळे खुश आहेत कारण आपण एकत्र आहोत. तेव्हा आशू बोलतो, हो खरं आहे तुझं म्हणणं. आणि आशू शिवाला जवळ घेतो. सगळे खूप खुश आहेत, तू पण खूप खुश आहेस, मी पण खूप खुश आहे. तेव्हा शिवा बोलते, ए गप्प बस आता, मला खूप झोप आली, चल. तेव्हा आशू बोलतो, काय यार तू तू मला म्हणतेस नेहमी तू माझं कौतुक करत नाहीस आणि आता मी कौतुक केलं तर हे असं वागतेस. तेव्हा शिवा बोलते, मग आता करशीलच कौतुक. तेव्हा आशू बोलतो, आता मी बरंच काही करू शकतो. तेव्हा शिवा बोलते, काय हो एवढी हिंमत आली. तेव्हा आशू शिवाचा हात हातात पकडतो आणि बोलतो, शिवा मला तुला एक वचन द्यायचं आहे, इथनं पुढे आयुष्यात कधीही काही झालं, कुठलंही संकट आलं तरी मी तुला दूर जाऊ देणार नाही. तेव्हा शिवा बोलते, उलट मीच तुला कुठे जाऊ देणार नाही. तेव्हा आशू थोडा रोमॅन्टिक होतो आणि ते दोघं झोपी जातात. तेव्हा शिवा परत उठून लाईट बंद करते. दोघं गाढ झोपलेली असतात. मध्यरात्री आशूला इतके मच्छर चावतात, आशूला झोपच येत नसते आणि आशू रात्री उठून बसतो. ते बघून शिवाही उठते. शिवा बोलते, काय झालं, झोप नाही लागत आहे का? तेव्हा शि आशू बोलतो, अगं डास आहेत खूप. तेव्हा शिवा बोलते, तुला खूप त्रास होतोय का, म्हणजे इथे राहायचा हट्ट करून चूक केली का, तुला नसेल होत तर. तेव्हा आशू बोलतो नाही नाही मी डास मारतो, एवढं काय त्यात. शिवा बोलते थांब मी आलेच. तेव्हा आशू बोलतो काय झालं. तेव्हा शिवा बोलते थांब मी आलेच. तेव्हा आशू बोलतो कुठे जाते, मच्छरदानी आहे का रॅकेट आहे डासांची. तेव्हा शिवा पाटीमध्ये गौऱ्या घेऊन येते आणि जाळते आणि धूर करते. तेव्हा आशू बोलतो हे काय. तेव्हा शिवा बोलते या आहेत गौऱ्या, याने नाही चावणार डास. आशूला तो धूरही सहन होत नसतो, त्याला खूप खोकला येतो. तेव्हा शिवा बोलते एक मिनटं एक मिनटं पाणी आणते. तेव्हा शिवा आशूला पाणी देते. तेव्हा शिवा बोलते आता बरं वाटतंय का. तेव्हा आशू बोलतो हो हो बरं वाटतंय. तेव्हा आशू बोलतो नक्की thank you. तेव्हा शिवा बोलते आणि आता नाही चालवणार चावणार डास, झोप. तेव्हा आशू झोपतो. तेव्हा शिवा मनात बोलते आशूने माझ्यासाठी घर सोडण्याचा डिसिजन घेतला, पण त्याला सवय नाही या सगळ्याची आणि हे सगळं कधी संपणार हेही काही कळत नाही. आज तर पहिला दिवस आहे, कसा निभाव लागेल. तेव्हा शिवाही झोपते. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळ होते. आशू आणि शिवा झोपलेलेच असतात. तेव्हा आशूला जाग येते. तेव्हा आशूच्या अंथरुणात काहीतरी असताना आशू एकदम दचकतो. तेव्हा शिवा बोलते अरे आशू काय झालं. तेव्हा आशू बोलतो अगं काहीतरी होतं इथे. तेव्हा शिवा बोलते काय पाल होती का. तेव्हा आशू बोलतो नाही गं. तेव्हा तेव्हा शिवा बोलते का झुरळ होतं. तेव्हा आशू बोलतो नाही गं झुरळ नव्हतं, झुरळ कसं असेल. तेव्हा शिवा बोलते मग साप होता. तेव्हा आशू बोलतो वेडी आहेस का तू, काहीतरी उगाच बोलू नको. आणि दोघं हसतात. तेव्हा आशू बोलतो पण इथे काहीतरी होतं. तेव्हा शिवा बोलते बघ रं आपण इथे सगळी साफसफाई करून घेऊया, मी पाना गँगला सांगते ते आणतील सगळं सामान, करूया मग साफसफाई. इकडे पाना गँग त्यांचा गेट वाजवत असतात. तेव्हा शिवा बोलते कोण आहे. तेव्हा अप्पर बोलतो कोण आहे काय कोण आहे, अरे शिवाची पाना गँग आहे, उघडं दार. तेव्हा शिवा म्हणते बघितलं मला सांगायची गरज पण नाही पडत. तेव्हा सायलेन्सर बोलतो अरे सांगायची गरज काय, आम्हाला माहिती आहे म्हणून आम्ही साफसफाईचं सामान घेऊन आलोय. शिवा बोलते अरे बापरे सामान पण घेऊन आले. तेव्हा बॅटरी बोलतो दार उघडू का. तेव्हा आशू बोलतो नको नको. नंतर बोलतो अरे उघड रे. बॅटरी बोलतो नक्की ना. तेव्हा आशू बोलतो अरे उघड. इकडे इकडे चंदन दिव्याला पाणी भरण्यासाठी हंडे घेऊन चालवायला लावतो. तेव्हा दिव्या बोलते चंदन एक तरी कळशी घे अरे. तेव्हा चंदन बोलतो मी नसतो घेत. दिव्या बोलते अगं माझे हात, अरे माझे हात दुखले. तेव्हा चंदन बोलतो अरे दुखू दे. तेव्हा चंदन बोलतो तू स्ट्रॉंग आहे एकदम, तीन तीन कळशा म्हणजे तुझ्यासाठी काहीच नाही. चंदन दिव्याची मजा घ्यायला ठरवलेच असतं. दिव्या घराजवळ येते तेव्हा चंदन येतो, दिव्या थांब थांब थांब, किती जड आहे, तू किती काम करशील अगं. तेव्हा दिव्या म्हणते आत्ता घर आल्यावर. तेव्हा चंदन दोन कळशा घेतो. तेवढ्यात वंदना येते, अगं बाई चंदन तू हे का घेतलंस. जबरदस्ती चंदनच्या हातातून कळशा घेते. तेव्हा वन तेव्हा वंदना बोलते दिव्या तुला कळत नाही, त्याला कशाला द्यायचं. दिव्या बोलणार तेवढ्यात वंदना बोलते तू गप्प बस, एक शब्द बोलू नको, लोक काय म्हणतील नवऱ्याला कामाला लावलंय, बायकांनी मिळून जावायला कामाला लावलंय. तेव्हा दिव्या बोलते ए आत्ताच घेतलीत ना कळशा हातातून. चंदन मजाक करतो, लोक काय म्हणतील नवऱ्याला कामाला लावलंय. हे सगळं बाई आजी बघतच असते आणि तिला खूप हसायला येतं. इकडे आशू सार्वजनिक शौचालयात गेलेला असतो. सगळे दरवाजा ठोकतात, कोण आहे रे आत, बाहेर ये ना लवकर. तेव्हा आशू बाहेर येतो. तेव्हा सगळे बोलतात अरे बापरे जावई बापू तुम्ही आहेत होय. तेव्हा आशू परत वैतागतो आणि परत मध्ये घुसतो. हे सगळं आशूसाठी खूप कॉम्प्लिकेटेड असतं. इकडे दिव्या मानपाट दुखते म्हणून सोफ्यावर बसलेली असते. बाई आजी तिच्याकडे बघतच असते. तेवढ्यात वंदना त्यांना पाणी आणून देते. दिव्या थोडे डोळे लावते तेव्हा बाई आजी बोलते, वंदे जरा दिव्याच्या अंगाला हातबीत लावून बघ, ताप बीप आलाय का तिला. दिव्या बोलते, हे काय आता नवीन. तेव्हा बाई आजी बोलते, अगं काही नाही गं, किती काम केलंयस तू, तीन तीन पाण्याचे हंडे भरून आणले, दमली असशील का नाही. तेव्हा वंदनाला पण हसायला येतं. तेव्हा बाई आजी बोलते, अगं काय काय माहिती नाही का तुला इतकं काम करताना बघायची सवय नाही म्हणून. चंदन बोलतो, आजी त्याचं काय आहे ना, मी आणि दिव्याने आता ठरवलंय तुम्ही घरात एकही दोघी एकही काम करायचं नाही, मी आणि दिव्या सगळं सांभाळून घेऊ. तेव्हा वंदना बोलते, अहो पण ते कसं वाटतं जावाई आणि घरातली कामं करायची, लोक काय म्हणतील हो. तेव्हा चंदन बोलतो, अहो जावाई म्हणून काय झालं, तुम्ही दोघी दोघी पण मला माझ्या आई आणि आजीसारख्याच आहात, आणि सगळं जर तुम्हीच दोघांनी केलं आणि मी नुसतं असं बसून राहिलं तर तर ते बरं दिसतं का. तेव्हा बाई आजी बोलते, वंदे आपण दोघींनी नशीब काढलं बरं का. तेव्हा चंदन बोलतो, बरं बरं कौतुक नको, मला ना खूप जास्त भूक लागली, तुम्हाला पण लागली आहे, पोहे खाणार? तेव्हा बाई आजी बोलते, चालतंय. वंदना बोलते, हां तुम्ही बसा मी पटकन बनवून आणते हां. तेव्हा चंदन बोलतो, आई आपलं काय ठरलंय? तेव्हा वंदना बोलते, तुम्ही पोहे बनवणार? वंदना बोलते, नाही नको मी आणते ना, पटकन बनवून आणते. तेव्हा चंदन बोलतो, ठीक आहे. चंदन बोलतो, दिव्या जरा पोहे घेतेच बनवायला. वंदना बोलते, अहो दमली होती बिचारी, बसू दे ना, पटकन मी आणते. चंदन बोलतो, थकली वगैरे काय, स्ट्रॉंग आहे ती एकदम, ती अशी पोहे बनवते ना तुम्ही खातच बसा. चंदन दिव्याला खुणवतो की बनव पोहे म्हणून. तेव्हा बाई आजी बोलते, चला दिव्याच्या हातचे पहिल्यांदा पोहे खायचे आहेत. चंदन बोलतो, आई आजी सॉरी, मी जरा दिव्याशी असा वागतोय पण तिच्या चांगल्यासाठी हं. वंदना बोलते, चला या निमित्ताने ती चार कामं शिकते ना तेवढंही पुरेसं आहे. चंदन बोलतो, जरा शेंगदाणे पण टाक ग. बाई आजी आणि चंदन एकमेकांच्या हातात हात घेऊन टाळी वाजवतात. इकडे पाना गँग गॅरेज साफ करत असते. तेव्हा इकडे पाना गँग खूप मस्ती करत असतात, बडबड करत असतात. तेव्हा बॅटरी बोलतो, अरे थांब ना जरा. लगेच ते सगळे बघतात, ए जीजू आले. सगळे बोलतात, जीजू काय झालं तुम्हाला, तुम्ही कसे का करताय जीजू, तुम्ही जरा अपसेट आहेत. तेव्हा आशू वॉशरूमपर्यंत काय झालं ती गंमत सगळ्यांना सांगतो. तेव्हा शिवा तिथे येते आणि बोलते, काय झालं आशू? तेव्हा सायलेन्सर सांगणार तेवढ्यात आशू त्याला म्हणतो काही नाही आणि सायलेन्सरला ओढून घेतो आणि आशू टॉपिक चेंज करतो. शिवा बोलते, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा आशू बोलतो, प्रॉब्लेम काही नाही. बोलतो, साफसफाई करूया चला पटकन. आशू पुढे गेल्यावर शिवा पाण्या गँगला विचारते, अरे भाई काय झालंय? तर ते सगळे हसायला लागतात आणि बोलतात, जाऊ दे कर काम चल. इकडे देसाई फॅमिली जेवायला बसलेली असते. तेव्हा लक्ष्मण बोलतो, अरे आशू कुठे आहे? भाऊ बोलतात, लक्ष्मण. तेव्हा लक्ष्मण बोलतो, I am sorry, माझ्या लक्षात नाही आलं. तेव्हा उर्मिला बोलते, शिवा गेली होती तेव्हा पण असंच झालं होतं आणि आता तर दोन्ही मुलं घरात नाही आहेत. तेव्हा संपदा बोलते, मला पण डंबोची खूप खूप आठवण येते. कीर्ती बोलते, आठवण येणारच संपदा, ठीक आहे, आईने नव्हतं त्याला सांगितलं घराबाहेर जायला, तो स्वतःच स्वतःच्या मर्जीने गेलाय आणि तेही त्या शिवामुळे. एकदाही विचार नाही केला की आपण किती मोठी चूक करतोय. लक्ष्मण बोलतो, कीर्ती कीर्ती बस ना, सारखं सारखं तेच तेच काय, नको ना वाद, आता ऑलरेडी झालंय तेवढं नुकसान काय कमी झालंय. मग कीर्ती बोलते, कोणामुळे झालंय नुकसान? ते त्या शिवामुळे ना. मग हे त्याला कळायला नको होतं का? आणि काय ना, त्या मुलीमुळे या घरात कधीच शांतता राहणार नाहीये. तेव्हा लक्ष्मण बोलतो, जे काही झालं त्यामध्ये शिवाचा दोष नव्हता, आशूने निर्णय घेतला होता जो की योग्यच होता. मला बोलते, अहो मी काय म्हणते, तुम्ही एकदा आशूशी बोला ना. तेव्हा लक्ष्मण बोलतो, माझं ऐकणार आहे का तो? तेव्हा उर्मिला बोलते, आईसाठी नक्कीच ऐकेल. तेव्हा उर्मिला बोलते, ताई कळतंय ग मला, रात्रभर डोळा नाही ना लागला तुझा.
अगं चेहरा बघ कसा झालाय ते. तेव्हा ती बोलते असं काही नाहीये, ज्याला जो निर्णय घ्यायचा होता तो त्याने घेतला. तेव्हा उर्मिला बोलते असं बोलून तू आम्हाला समजवशील ग, पण स्वतःचं काय? ठीक आहे, मी ऑफिसमध्ये जाईल तेव्हा आशूची भेट होईलच. इकडे पाना गँग आणि ते पण साफसफाई करत असतात. तेव्हा डिप्पर टायर घेऊन येतो. तेव्हा आशू बोलतो अरे थांब थांब, काय दे मला दे. तो बोलतो नाही नाही तुम्ही नाही तुम्ही नाही, जावायचा अपमान नाही करत इथे. तेव्हा आशू बोलतो म्हणजे काय, थांब ना जरा. डिप्पर बोलतो जावायचं कशाला अपमान, तुम्ही सोडा जीजू. तेव्हा आशू फक्त काम मागत असतो, कोणीच त्याला काम करू देत नाही. तेव्हा अप्पर बोलतो काय मला पाप लावताय का, ए देवा बघ रे. सगळे हसायला लागतात. तेव्हा आशू बोलतो शिवा अरे यांना सांग, हे मला काम करायला देत नाही. शिवा बोलते अरे हो बाबा, ते भंकस करतायत, मस्करी करतायत, तू काम करणार आहेस ना, चल इकडे माझ्याबरोबर पाना लाव. तेव्हा आशू त्यांना बोलतो पाणी लावतो मी आत. सगळे बोलतो ऑल the best. तेव्हा शिवा एक एक पाना पुसून आशूला वरती टांगायला लावते. तेव्हा पाणी लावत असताना शिवा आशूचा हात पकडते आणि त्याला डोळा मारते. आशूही तिला डोळा मारतो. तेव्हा आशू तिला जवळ घेतो आणि बोलतो काय. तेव्हा शिवा बोलते पाना गँग. तेव्हा आशू बोलतो पाना गँग. तेवढ्यात तिथे नेहाची एंट्री होते आणि एपिसोड संपतो.